सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा याची तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजची ही जी तासिका आहे ही आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी जो भाषा विषय आहे या भाषा विषयातील जे उतारे आहेत ते उतारे विद्यार्थ्यांना आपण या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण भाषा विषयातील उतारा क्रमांक एकोणसाठ व साठ हे दोन उतारे विद्यार्थ्यांना आज आपण अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेची आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला जो उतारा आहे तो पहिला उतारा, तर विद्यार्थ्यांनो आज आपण एकसष्ट आणि बासष्ट या दोन क्रमांकाचे उतारे मुलांना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक एकसष्ट हा कोणता आहे, हा एक उतारा क्रमांक एकसष्ट मुलांना आता आपण समजून घेऊया. पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी हा उतारा दिसत आहे. उतार्यात काय माहिती आहे ती आता आपण समजून घेऊया. पहा, आमची सहल सकाळीच निघाली. विद्यार्थ्यांनो, परीक्षेला जो उतारा आलेला असतो उतारा आपण काळजीपूर्वक वाचला पाहिजे. एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या, या ठिकाणी जो उतारा वाचतोय तोच उतारा परीक्षेला येण्याची शक्यता खूप कमी आहे, परंतु या उतार्यामध्ये जे आलेले काही शब्द असतील त्या शब्दांच्या अर्थाचे शब्द तुम्हाला वेगवेगळ्या उतार्यामध्ये उपयोगी येतील. म्हणजेच उतार्याचा अभ्यास करत असताना उतार्याचा अभ्यास आपण आपली शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी करायचा आहे मुलांनो. आणि या उतार्यात जे नवीन शब्द येतात, ज्या उतार्यांचे ज्या उत या उतार्यातील शब्दांचे ज्या शब्दांचे तुम्हाला अर्थ समजत नाही त्या शब्दांचे अर्थ समजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी. त्यामुळं या ठिकाणी उतारा काळजीपूर्वक ऐकायचा, उतार्यात आलेले नवीन शब्द हे मुलांना तुम्ही समजून घ्यायचे. पहा, आमची सहल सकाळीच निघाली, बसने जायचे होते. पहा, सहलीला बसने जायचं होतं, ऐनवेळी बस रद्द झाली. सहलीला बसने जायचं होतं पण ऐन वेळेस बस रद्द झाली, त्याऐवजी जीपने निघालो. म्हणजे बस रद्द झाल्यामुळे सहलीसाठी सगळे आता जीपने निघलेले आहेत. चाळीस मुले व चार शिक्षकांसाठी तीन जीप आल्या. पहा, सहलीला या ठिकाणी चाळीस मुले आणि चार शिक्षक जाणार होते आणि यांच्यासाठी तीन बस तीन जीप मुलांनो त्या ठिकाणी आलेल्या आहेत. सहल रस्त्याला लागली, रस्त्याने सहल जायला लागली. आम्ही आजूबाजूची वनराई कुतूहलाने पाहत होतो. आजूबाजूची जी वनराई होती, आजूबाजूचा जो परिसर होता ते कुतूहलाने पहा. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जो नवीन शब्द आलेला आहे हा तुम्ही लक्षात घ्या, कुतूहलाने पाहणे. कुतूहलाने पाहणे म्हणजे खूप आवडीने पाहणे, खूप उत्सुकतेने पाहत होते, पुढे काय असेल हे सर्वजण कुतूहलाने पाहत होते. आणि आजूबाजूची जी वनराई होती, वनराई म्हणजे आजूबाजूला जी झाडं होती, या सर्व गोष्टी सर्वजण कुतूहलाने पाहत होते. गर्द झाडीत पाहता, गर्द झाडीत या शब्दाचा पहा नवीन शब्द आलेला आहे. असे जे शब्द आहेत हे शब्द आपली शब्द संपत्ती वाढवत असतात विद्यार्थ्यांना. तर गर्द झाडी, गर्द झाडी म्हणजेच दाट झाडी, ज्या ठिकाणी खूप झाडं दाट असतात आणि वनांमध्ये जंगलांमध्ये गर्द झाडी असती, तर या गर्द झाडीत कधी ससे तर कधी मोर पाहायला मिळत होते, कारण तो परिसरच वनराईचा होता. त्या ठिकाणी झाडं खूप होती, त्यामुळं प्राणी देखील त्या ठिकाणी खूप राहत होते. हरणांचा कळप तर खूपच छान होता. त्या ठिकाणी हरणांचा कळप, जेव्हा हरणं जास्त संख्येने एकत्र असतात त्याला आपण हरणांचा कळप असं म्हणतो. ते देखील खूप छान दिसत होते. त्यांची लहान लहान पाडसे उड्या मारताना जणू फुटबॉल फुटबॉलच उडतो असे भासत होते. पहा, या हरणांची जी लहान लहान पाडसे होती, पहा पाडस, पहा हा देखील आपल्या शब्दसंपत्तीमध्ये भर घालणारा शब्द आहे पाडस. तर हरिणाच्या पिल्लाला पाडस म्हणतात. ही जी पाडसं होती ही जेव्हा उड्या मारताना यांनी पाहिली तेव्हा त्यांना ती फुटबॉल उडल्याप्रमाणेच वाटत होती. मग इतके उंच उड्या मारत हरणं हरणाची पाडसं धावत होती. सहल बं धरणाच्या बंधाऱ्यावर थांबली. धरणाजवळ सहल गेली. धरणाचा जो बंधारा होता त्या ठिकाणी सहल थांबली. आम्ही खाली उतरलो. आता जीपमधून हे सर्वजण खाली उतरले तर अथांग सागर एका बाजूला दिसत होता. पहा, अथांग, अथांग हा नवीन शब्द आहे विद्यार्थ्यांनो. अथांग म्हणजे खूप दूरपर्यंत, खूप मोठा. अथांग सागर, खूप दूरपर्यंत सागर, धरण, पाणी एका बाजूला त्या ठिकाणी दिसत होते. हे धरण नसून एक महासागरच आहे असं आम्हाला वाटत होते. आणि सगळ्यांना वाटलं हे काही धरण नाही तर हे एक महासागरच आहे, कारण एवढं मोठं विस्तारलेलं रूप पाहून त्यांना ते धरण महासारगा महासागराप्रमाणेच वाटत होतं. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा उतारा आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. आता या उतार्यावर आधारित काही प्रश्न आहेत, ती प्रश्न मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न म्हणजे उतारा परीक्षेला आल्यानंतर सर्वप्रथम आपण उतारा वाचून घ्यायचा. उतार्यामध्ये जे कठीण शब्द आहेत ते कठीण शब्द मुलांनो आपण लक्षात घ्यायचे आहेत, त्याचे अर्थ समजून घ्यायचे आहेत आणि स्टेप बाय स्टेप असे प्रत्येक उतार्यात आपण असे नवीन नवीन चार पाच चार पाच शब्द जरी नवीन शिकत गेलो विद्यार्थ्यांनो, तर नियमित परीक्षेपर्यंत जर आपण उतारे सोडवले तर आपल्या शब्दसंपत्तीमध्ये खूप मोठी वाढ होणार आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला उतारे सोडवण्यासाठी होईल. चला मुलांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. सहलीला कोठे जायचे होते? पहा, आपण पाहिलं सहलीसाठी सर्वजण चाललेले होते. मग सहलीला कुठं जायचं होतं? गर्द झाडीत. आता गर्द म्हणजे खूप दाट असणाऱ्या झाडीत जायचं होतं, वनात जायचं होतं, धरणावर जायचं होतं का फुटबॉलच्या मैदानावर जायचं होतं? पहा विद्यार्थ्यांनो, आजचा हा जो उतारा आहे हा उतारा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या उतार्यातील जे प्रश्न आहेत ते प्रश्नांचा दर्जा खूप चांगला आहे. कारण या ठिकाणी परीक्षेला जे प्रश्न येतात अशाच पद्धतीचे प्रश्न असतात. पहा, प्रश्न या ठिकाणी सहलीला कोठे जायचे होते आणि विद्यार्थ्यांनो तुम्ही जर हा उतारा पूर्ण वाचला तर या उतार्यात कुठेही तुम्हाला असं वाचण्यात येणार नाही की सहलीला या या ठिकाणी जायचं होतं, असं कुठेही तुम्हाला वाचायला मिळणार नाही. म्हणजे पहा, परीक्षेसाठी अशाच पद्धतीचे उतारे येत असतात की ज्यामध्ये मुलं कन्फ्यूज होतात आणि येत असणारी सोपी उत्तरं देखील चुकत असतात मुलांनो. तर पहा, सहलीला कुठे जायचे होते अशी ओळ मुलांनो कुठेच सापडणार नाही. फक्त जेव्हा आपण हा उतारा वाचतो, याचं आकलन करून घेतो, तेव्हा इथं आपल्याला सापडतं की सहल धरणाच्या बंधाऱ्यावर थांबली. पहा, या ठिकाणी दिसलं तुम्हाला, सहल धरणाच्या बंधाऱ्यावर थांबली, आम्ही खाली उतरलो. म्हणजे पहा, सहल कुठं थांबली? धरणाच्या बंधाऱ्यावर, आणि सर्वजण तिथं खाली उतरली. म्हणजे सहल ही धरण पाहण्यासाठी चाललेली होती हे आपल्या लक्षात येते. उतार्यात तुम्हाला कुठेही दिसणार नाही की सहल धरणावर चालली होती, असं उतार्यात तुम्हाला कुठेही दिसणार नाही. तर उतार्याचं वाचन करून, आकलन करून आपण या प्रश्नाचं उत्तर शो ओळखायचं आहे. तर पहा, सहल कुठे जायची होत, सहलीला कुठे जायचं होतं? तर सहलीला धरणावर जायचं होतं. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. या ठिकाणी सलोनी, वाहिद, शंतनू या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला आता विद्यार्थ्यांनो, पुढचा जो प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. पहा, पुढचा प्रश्न आहे, लेखक सहलीला कशाने गेला? पहा, लेखकाला सहलीला जायचं होतं, मग लेखक सहलीला कशाने गेला? बसने गेला, जीपने गेला, पायी गेला का रेल्वे रेल्वेने गेला? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं तुम्हाला जे उत्तर वाटतंय ते तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, उतारात आपण शोधूया लेखक सहलीला कशाने गेला. तर उतार्यामध्ये सुरुवातीलाच आलेला आहे की आमची सहल सकाळीच निघाली, त्यांना बसने जायचं होतं. पहा, लेखकाला सहलीने कशा सहलीला कशाने जायचं होतं? बसने जायचं होतं, पण ऐनवेळी बस रद्द झाली. म्हणजे पहा, बसने जाता आलं का लेखकाला सहलीला? नाही, तर त्याऐवजी जीपने निघालो. म्हणजे पहा, एखाद्या मुलाने जर एवढंच वाचलं, बसने जायचे होते, सहलीला बसने जायचे होते, एवढंच वाचलं तर उत्तर तो बसने लिहिल. परंतु या ठिकाणी बस हे उत्तर नसून त्याऐवजी जीपने निघालो. म्हणजे लेखक सहलीला कशाने गेला शेवटी? तर जीपने गेलेला आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय जर पाहिले तर लेखक बस सहलीला जीपने गेला, म्हणून पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर वाहिद, सलोनी, शंतनू, मयुरेश कंसे, सविता, श्रेया, अक्षरा मस्के, यश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसरा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. सहलीला जाणाऱ्या व्यक्तींची एकूण संख्या किती? पहा, सहलीला जे जाणार होते ते किती जण होते? पहा, उतार्यात देखील या प्रश्नाचं देखील उतार्यात डायरेक्ट कुठंच आलेलं तुम्हाला दिसणार नाही. सहलीला एकूण किती व्यक्ती जाणार होत्या? तर पहा मुलांनो, या ठिकाणी सहलीला एकूण जाणाऱ्या व्यक्तींची संख्या या ठिकाणी कुठेच तुम्हाला दिसणार नाही. फक्त या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते की चाळीस मुले व चार शिक्षकांसाठी तीन जीप आल्या. पहा, प्रश्न आहे की सहलीला किती व्यक्ती जाणार होत्या, तर तसं उत्तर नाही, परंतु या ठिकाणी या उत्तराशी संबंधित गोष्ट या ठिकाणी दिसते की चाळीस मुलं व चार शिक्षकासाठी तीन जीप आल्या, म्हणजेच सहलीला चाळीस मुले आणि चार शिक्षक म्हणजे चव्वेचाळीस व्यक्ती या सहलीला जाणार होत्या, हे आपण या ठिकाणी समजू शकतो. आणि म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे मुलांनो येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सविता, सलोनी तसेच यश, वाहिद, आदिती, श्रेया, शंतनू, मयुरेश कंसे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर मुलांना दिसतोय आपल्याला की लेखकाला फुटबॉल सारखे काय भासत होते? म्हणजे लेखकाला फुटबॉल सारखं काय भासत होतं, म्हणजे लेखकाला फुटबॉल आहे असं कशाकडे पाहून वाटत होतं? तर पहा, मोराकडे पाहून वाटत होतं, हरिणांकडे पाहून वाटत होतं, का सस्याकडे पाहून, का धरणाकडे पाहून? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी लेखकाला फुटबॉल सारखं काय भासत होतं याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच मुलांची उत्तरं आलेली आहेत. आपण या प्रश्नाचं उतार्यात काय उत्तर आहे ते शोधूया मुलांनो. पहा, उतार्यात या ठिकाणी आपल्याला दिसतंय की हरणांचा कळप तर खूपच छान होता, त्यांची लहान लहान पाडसे, म्हणजे पहा त्यांची म्हणजे कोणाची, हरणांची लहान लहान पाडसे उड्या मारताना जणू फुटबॉलच उडतो असे भासत होते. म्हणजे कशा पाहून फुटबॉल उडल्यासारखं वाटत होतं, तर हरणांची पाडसे म्हणजे थोडक्यात हरणांकडे पाहून फुटबॉल असल्याची कल्पना लेखकाला वाटत होती. म्हणजे पहा, प्रश्न होता लेखकाला फुटबॉलसारखे काय भासत होते, तर लेखकाला फुटबॉलसारखे हरण या ठिकाणी भासत होते. तर पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे आलेला असून या ठिकाणी वाहिद, शंतनू, श्रेया, सविता, यश चौधरी, अन अक्षरा, आदिती, मयुरेश कंसे या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर आदिती म्हणती सगळ्यांना विनंती आहे की लाईक करा. तर खूप छान आदिती, या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला निश्चित आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि चॅनल आपलं सबस्क्राईब देखील करायचं आहे विद्यार्थ्यांनो. चला धन्यवाद. त्यानंतर आता आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न मुलांना आपण पाहूया. पाडस म्हणून कोणाला संबोधले आहे? पहा, उतार्यात एका ठिकाणी पाडस हा शब्द आलेला आहे. मग पाडस असं कोणाला म्हटलंय? मोराच्या पिल्ल्याला म्हणलंय, सशांच्या पिल्ल्यास म्हणलंय, का हरणांच्या पिल्ल्यास म्हणलं, का माणसाच्या पिल्ल्यास म्हणलंय? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाडस हे कशाला म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी पाडस म्हणजे हरणाच्या पिल्ल्यास या ठिकाणी पाडस म्हटलेलं आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. या ठिकाणी सलोनी, वाहिद, अदिती, शंतनू, भांबिरे, वाहिद, यश, सविता, श्रेया चौधरी, अक्षरा या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहेत.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील हा जो पहिला उतारा पाहिला आपण एकसष्ट क्रमांकाचा, हा उतारा आपण या ठिकाणी वाचून समजून घेतला आणि प्रश्नांची उत्तरे देखील मुलांना शोधलेली आहेत. आता विद्यार्थ्यांनो, आपण या ठिकाणी उतारा क्रमांक बासष्ट हा मुलांना या ठिकाणी आता समजून घेणार आहोत. तर पहा, या ठिकाणी एकसष्ट क्रमांकाचा उतारा पाहिल्यानंतर मुलांना आता आपण बासष्टाव्या उताराकडे चाललेलो आहोत. तर या ठिकाणी आता उतारा आपण समजून घेऊया. पहा, उतारा वाचत असताना उतार्याचे कठीण शब्द आलेले, त्या कठीण शब्दाचे अर्थ मुलांना तुम्ही समजून घ्यायचे आहेत. तुमच्या घरी देखील वेगळी पुस्तक असतात, त्यातील उतारे वाचत असताना ज्या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजत नाही त्या शब्दाखाली अंडरलाईन करायचं. शाळेत गेल्यावर आपल्या शिक्षकांना त्या शब्दाचे अर्थ विचारून घ्यायचे की जेणेकरून तुमची शब्दसंपत्ती विद्यार्थ्यांना ठिकाणी वाढेल. पहा विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक बासष्ट, एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला. पहा, एडिसन हा एक शास्त्रज्ञ होऊन गेलेला आहे आणि त्याने विजेच्या दिव्याचा शोध लावला. त्यासाठी पराकोटीचे परिक्ष-, परिश्रम घेतले. पहा, या ठिकाणी नवीन शब्दाला पराकोटीचे, पराकोटीचे म्हणजे खूप खूप जास्त असे परिश्रम, खूप खूप जास्त असे कष्ट त्यांनी त्या ठिकाणी घेतले. त्याला शेकडो वेळा अपयश आलं. या ठिकाणी एडिसनला शोध लावत असताना शेकडो वेळा अपयश आलं, पण तो थकला किंवा थांबला नाही. अपयश आल्यामुळे थकला नाही, थांबला नाही. त्यांनी त्याचं प्रयोग करण्याचं काम अविरत चालू ठेवलं. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती. प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे. जरी अपयश आलं तरी नव्या जोमाने तो परत नवीन प्रयोग करत असे. अखेरीस साडे अकराशे प्रयोगानंतर त्याला यश आलं. म्हणजे पहा मुलांनो, विजेचा दिवा तयार करण्याचं शोध एडिसनने लावला. मग एडिसनने ठरवलं विजेच्या दिव्याचा शोध लावायचा आणि लगेच शोध लागला का? नाही, तर त्याला साडे अकराशे प्रयोग, साडे अकराशे वेळा मेहनत घ्यावी लागली. तितक्या वेळा तो अपयशी ठरला, पण तरी देखील त्यांनी त्याचं काम चालू ठेवलं होतं. पाहता पुढे, एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र आमूलाग्र बदल झाला. पहा, विजेच्या दिव्यामुळे अंधारात उजेड झाला आणि माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. आमूलाग्र म्हणजे खूप मोठा बदल त्या ठिकाणी झालेला आहे. एडिसनची तीव्र इच्छा होती म्हणून तो यशस्वी झाला. त्याची मनातून इच्छा होती, त्याची मनातून विजेचा दिवा लावण्याची तीव्र इच्छा होती म्हणून एडिसन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो यशस्वी झाला. तो तो जर म्हणला असता नाही आता माझं चुकलंय, आता मी पुढच्या वेळेस काही प्रयत्न करणार नाही, तर त्याला विजेच्या दिव्याचा शोध लागला नसता.
पण त्याने खूप काही प्रयत्न केले, पराकोटीचे प्रयत्न केले. या ठिकाणी त्यांनी साडे अकराशे वेळा प्रयोग केले, त्यानंतर त्याला याला शोध या विजेच्या दिव्याचा शोध लागलाय आणि हे प्रयत्न तो करतच राहिला म्हणून तो यशस्वी झाला. इच्छेचे सामर्थ्य प्रचंड असते, कारण एडिसनमध्ये तीव्र इच्छा होती विजेचा दिव्याचा शोध लावण्याची आणि या इच्छेच्या सामर्थ्य या ठिकाणी प्रचंड होतं म्हणून त्याने तो हा शोध लावू शकला. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, जो चालतो त्याचे भाग्यही चालते. पहा, अतिशय महत्त्वाची ओळ या ठिकाणी आलेली आहे. तर पहा या ठिकाणी काय सांगितलंय की जो चालतो जो चालतो त्याचे भाग्यही चालते. म्हणजे जो चालतो, जो प्रयत्न करतो त्याचं नशीब या ठिकाणी चालू असतं आणि जो थांबतो तो त्या ठिकाणी संपतो, तो त्या ठिकाणी संपून जातो. धावत्याला शक्ती व रस्ता सापडे. धावत्याला शक्ती आणि रस्ता जसा सापडतो या उक्तीप्रमाणे माणसाने सतत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. ही अतिशय महत्त्वाचा संदेश विद्यार्थ्यांना या ठिकाणी या उतार्यातून आपल्याला मिळतोय. तर पाहता विद्यार्थ्यांनो, हा उतारा आपण वाचून समजून घेतला. आता या उतार्यावर आधारित प्रश्न मुलांना आपण समजून घेऊया. पहा, या उतार्यावर आधारित पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय सांगतोय, एडिसनने कशाचा शोध लावला? पहा विद्यार्थ्यांनो, विजेचा, प्रकाशाचा का विजेच्या दिव्याचा का फोनचा? पहा मुलांनो, या ठिकाणी एडिसनने कशाचा शोध लावला यासाठी चार उत्तर आलेली आहेत. तुम्हाला यापैकी जे योग्य उत्तर वाटतंय ते तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. आपण या ठिकाणी या प्रश्नाचं उतार्यात काय उत्तर आलं ते देखील शोधायचे. मुलांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की उतार्यात काय उत्तर आलं हे आपण नेहमी शोधायचं. तर पहा, एडिसनने विजेचा दिव्याचा शोध लावला. विजेच्या दिव्याचा शोध एडिसनने लावलेला आहे. हे उत्तर पहिल्याच ओळीला आपल्याला सापडलंय, म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला हे पर्याय नंबर सी हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी शंतनू, प्रणीत, आदिती, श्रेया, वाहिद, यश, मयूर सोनार, त्यानंतर सविता, वाहिद, मयुरेश कंसे, आराध्या या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरा प्रश्न पहा, माणसाच्या जीवनात कशाने आमूलाग्र बदल झाला? माणसाचं जे जीवन होतं त्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीमुळे खूप काही बदल त्या ठिकाणी घडून आला सांगा. विजेने बदल घडून आला, दिव्याने बदल घडून आला, प्रयोगाने बदल घडून आला का शोधाने? पहा या ठिकाणी चार पर्याय मुलांना या ठिकाणी दिलेले आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला जे वाटतंय ते योग्य उत्तर मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या दुसऱ्या प्रश्नाचं काय योग्य उत्तर येईल हे तुम्ही शोधायचे मुलांनो. माणसाच्या जीवनात कशाने आमूलाग्र बदल झाला? तर पहा, याचं उत्तर आपल्याला सांगता आलं पाहिजे. चार पर्याय तुम्हाला समोर दिसत आहेत, तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे तुम्ही ओळखायचं आहे. तर पहा मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर उतार्यात कुठं आलं तर पहा या ठिकाणी उतार्यात ही ओळ आलेली आपल्याला दिसते विद्यार्थ्यांनो की एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. म्हणजेच एडिसनचा हा जो शोध होता या शोधामुळं माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला, म्हणून उत्तर येते शोधाने. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर चार मध्ये आपल्याला दिसतंय. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर सलोनी, आदिती, मयुरेश कंसे, ओमकार, शंतनू, मयूर जाधव, वाहिद, त्यासोबत इतर मुलांनी देखील या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, तिसरा प्रश्न काय आहे? एडिसनची इच्छा कशी होती? एडिसनला या ठिकाणी जी शोध लावण्याची इच्छा होती, प्रयोग करण्याची इच्छा होती, ही इच्छा कशी होती? पहा, तीव्र इच्छा होती, कटू इच्छा होती, यशस्वी इच्छा होती का दुबळी इच्छा होती? या ठिकाणी हे चार पर्याय मुलांना आपल्याला दिसत आहेत. चला या चार पर्यायापैकी योग्य उत्तर कोणतं असणार आहे हे तुम्ही ओळखायचे. पहा, या ठिकाणी आपल्याला दिसतंय की एडिसनची इच्छा तीव्र, एडिसनची तीव्र इच्छा होती, म्हणजेच या ठिकाणी तीव्र हे उत्तर मुलांना येत आहे. आणि म्हणून हा जो तिसरा प्रश्न आहे या तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर मुलांना पर्याय नंबर एक तीव्र. एडिसनची इच्छा कशी होती तर तीव्र होती, हे पर्याय नंबर एक मध्ये आपल्याला सापडलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर देणारे विद्यार्थी आहेत सलोनी, शंतनू, मयूर, आराध्या, अक्षरा, वाहिद, यश, अदिती, प्रणीत, सविता या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे.
मयुरेश कंसी याचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला मुलांनो, या ठिकाणी ओमकार जाधव या विद्यार्थ्याने देखील योग्य उत्तर पाठवलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आपण चौथा प्रश्न मुलांना या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, चौथा प्रश्न काय आहे? जो थांबतो तो संपतो. पहा, जो थांबतो तो संपतो, उतार्यातच आलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिले, शोधतो, जगतो, संपतो का धावतो. तर जो थांबतो तो, पहा उतार्यात आपल्याला काय उत्तर दिसतंय, उतार्याच्या शेवटी ही ओळ आली होती पहा की जो थांबतो तो संपतो, म्हणून संपतो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये आलेलं दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा आणि शेवटचा प्रश्न मुलांना या ठिकाणी पाहूया. माणसाने काय करत राहिलं पाहिजे? माणसाने काय करत राहिलं पाहिजे? तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चार पर्याय आहेत, प्रयत्न, आराम, मजा, काहीही नाही. पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येईल, उतार्यात देखील आपण हे शोधू शकतो. तर उतार्यात काय दाखवते उत्तर या ठिकाणी आपण उतार्यातही पाहूया, कारण उतार्यातील उत्तर शोधत असताना मुलांना उतार्यात काय उत्तर दिले हे अंतिम उत्तर आपण समजायचं. तर पहा या ठिकाणी आलेलं आहे की माणसाने सतत प्रयत्न करीत राहिलं पाहिजे. म्हणजे काय करायचे, माणसाने प्रयत्न करीत राहिलं पाहिजे. म्हणून या प्रश्नाचं पाचवा जो प्रश्न झाला आपला, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की माणसाने काय करत राहिले पाहिजे, तर माणसाने प्रयत्न करत राहिले पाहिजे. ही पहिला क्रमांकाचा उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी सलोनी, वाहिद, अनु अनुजा तसेच मयूर, आदिती म्हस्के, अक्षरा म्हस्के, ओमकार, श्रेया, प्रथमेश, सविता, आदिती, वाहिद, शंतनू बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. कंसे, आराध्या यांचे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण एकसष्ट व बासष्ट क्रमांकाचा उतारा मुलांना या ठिकाणी समजून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण उद्याच्या संध्याकाळच्या तासिकेत परत एकदा या उतार्यावर आधारित प्रश्न मुलांनो पाहणार आहोत. पुढचे नवीन काही उतारे देखील पाहूया. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणित आणि कसबे या विद्यार्थ्यांनी पण दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण तासिका थांबूया. सकाळी सहा वाजता आपली गणित विषयाची तासिका आहे. त्यानंतर सकाळी सात वाजता देखील गणित विषयाची तासिका आहे. त्या तासिकेला देखील सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, सर्वांना गुड नाईट. या ठिकाणी आता आपण थांबूया.